दोन हजार एकोणीसमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अभ्यास दौरा असल्याचा दावा करून आठ ते नऊ अधिकाऱ्यांना बेकायदेशीरपणे इस्रायलला पाठवले. मात्र माहिती तंत्रज्ञानाचा गैरवापर करून निवडणुका कशा जिंकायच्या हे समजून घेण्यासाठी हे अधिकारी गेल्याचं इस्रायलने दिलेल्या माहितीनुसार उघड झालंय. ही माहिती तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांना मिळाली होती. देशमुख हे या प्रकरणाची चौकशी करणार असल्यानं त्यांच्यावरती शंभर कोटींच्या वसुलीचे आरोप भाजपने लावलेत, असा दावा कायदेतज्ज्ञ निर्भय बनो अभियानाचे ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी केलाय. मोहोळ येथील ममता चित्रपटगृहात सुभाष देशमुख प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित केलेल्या निर्भय बनोच्या सभेतील कार्यक्रमात डॉक्टर विश्वंभर चौधरी बोलत होते. यावेळी नामवंत सामाजिक कार्यकर्ते व पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर विश्वंभर चौधरी हे वक्ते म्हणून विचारपीठावर उपस्थित होते. ॲडव्होकेट सरोदे पुढे बोलताना म्हणाले, माहिती संचालनालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना कृषी तंत्रज्ञान व सरकारी योजनांची माहिती ही प्रभावीपणे प्रसारित करण्याचं तंत्रज्ञान शिकवण्यासाठी पाठवण्यात आल्याचं सांगण्यात आलं होतं. परंतु प्रत्यक्षात वेब मीडियाचा आधुनिक वापर, सायबर क्राईम व सायबर सुरक्षा आदी बाबतीत सरकारसाठी डिजिटल मार्केटिंग अशा विषयांमध्ये यामध्ये समावेश होतोय. इस्रायल सरकारच्या विभागासोबतच नाही तर इतर अनेक खाजगी मीडिया हाऊसेस, इलेक्ट्रॉनिक संदेशवहन क्षेत्रातील निर्मात्यांसोबत ही चर्चा करण्यात आली होती. दोन हजार एकोणीसमध्ये सत्तांतर झाल्यावरती अनिल देशमुख गृहमंत्री होते. त्यांनी या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची जबाबदारी अतिरिक्त मुख्य सचिव व सी आय डीचे सहायुक्त यांच्याकडे सोपवली. तसेच महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या फोन टॅपिंग प्रकरणात फोन टॅपिंगचे तंत्रज्ञान शिकवण्यासाठी राज्यातील कोणते अधिकारी इस्रायलला गेले त्याची चौकशी होणार असल्याचे मविआ सरकारने जाहीर केले. त्यानंतर अनिल देशमुख यांच्यावर कथित शंभर कोटींच्या वसुलीचे आरोप भाजपने केले होते. सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक रोखे बेकायदा ठरवलं असताना एकवीस फेब्रुवारी रोजी नाशिक सिक्युरिटी प्रेसने एक हजार कोटींची निवडणूक हे रोखे छापल्याची माहिती समोर आली. या प्रकरणी आम्ही सिक्युरिटी प्रेसला नोटीस पाठवले. निकालानंतर छापलेल्या बॉन्डच्या जी एस टी भरल्याचंही समोर आले. मात्र हे बॉन्ड्स नेमके कोणी घेतले, कोणत्या पक्षाला दिले याची माहिती प्रेसने दिली नाही. बेकायदा निवडणूक रोखे छपाई प्रकरणाची माहिती आपण सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांना पत्राद्वारे कळवणार असून ते पत्र जनहित याचिका म्हणून दाखल करता येईल का याचा न्यायाधीशांनी विचार करावा अशी विनंती करण्यात असल्याचंही सरोदे म्हणाले. प्रारंभी सभेचं प्रास्ताविक करताना युवा सेनेचे जिल्हा प्रमुख महेश देशमुख म्हणाले की सध्याच्या चाललेलं घाणेरडं राजकारण थांबवण्यासाठी व हुकुमशाहीला गाडण्यासाठी प्रत्येकानं सज्ज व्हा. यावेळी सामाजिक कार्यकर्ते व पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर विश्वंभर चौधरी यांनी आपलं मत स्पष्ट करताना परखड मत व्यक्त करताना म्हणाले, या निवडणुकीत आपण विचलित न होता आपला महाराष्ट्र धर्म पाळला पाहिजे. मोदी शहा यांना आता सर्वसामान्य नागरिकच धडा शिकवतील. जर आपण छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानत असू तर या हुकुमशाहीला मतपेटीतून उत्तर देण्याची वेळ आली आहे. यंदाची निवडणूक ही हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशी आहे. म्हणूनच सर्व नागरिकांनी जबाबदारीनं मतदान करून सध्या चालू असलेली हुकुमशाही ही उलथवून लावली पाहिजे. चार जूनला भाजपमध्ये अत्यंत उलथापालथ होणार आहे. लोकशाही उद्ध्वस्त करण्याची सरकारची योजना नागरिकांनी नाकारली पाहिजे, असंही प्रतिपादन विश्वंभर चौधरी यांनी शेवटी व्यक्त केले. या सभेत बाळासाहेब गायकवाड, अशोक देशमुख, आयोजक महेश देशमुख, अशोक सरवदे, डॉक्टर प्रमोद पाटील, डॉक्टर स्मिता पाटील, अभयसिंह गायकवाड, सुनील माळी, लखन शिंदे, ज्येष्ठ पत्रकार अशोक कांबळे, महेश माने, संजय आठवले आदींसह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात निर्भय बनो सभेस नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे. गुरुवारी मोहोळ व सोलापूर या दोन ठिकाणी या सभा झाल्यात. सभेची सुरुवात भारतीय संविधान गीताने झाले. भारतीय संविधान प्रस्ताविकेच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून व्याख्यानास प्रारंभ झाला. व्याख्यानाची सांगता राष्ट्रगीताने झाली. सूत्रसंचालन निर्भय बनोचे सोलापूर समन्वयक डॉक्टर अस्मिता बालगावकर यांनी केलं. तर सभा व्यवस्थित पार पाडण्यासाठी मयूर सूर्यवंशी, अक्षय इंगळे, पंकज जाधव आदींनी श्रम घेतलं. यावेळी परिवर्तनाच्या विचाराचे विविध संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.